नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. धडा आहे मोत्याची शेपटी. हा धडा बालभारती इयत्ता पहिलीचा आहे आणि हे पुस्तक एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये प्रकाशित झालं. एकदा मोती खेळत होता. खेळता खेळता त्याने वळून पाहिले. त्याला आपली शेपटी दिसली. त्याला वाटले शेपटी दातात पकडावी. तो शेपटी मागे पळत सुटला. खूप पळाला, खूप पळाला. मागे पळाला, पुढे पळाला, गरगर पळाला, भरभर पळाला, घरात पळाला, बागेत पळाला. तो पळाला की शेपटी पळे, तो फिरला की शेपटी फिरे, तो धावला की शेपटी धावे, तो थांबला की शेपटी थांबे. मोती खूप दमला, खूप थकला, पण त्याला शेपटी काही सापडली नाही. मग तो घरात जाऊन निजला. तेव्हा शेपटी आपोआप त्याच्या तोंडात आली.